तर आज बोर होत होतो, तर आम्ही तीन मित्र निघालो चांगापूर जायला. चांगापूर अमरावतीवरनं कमीत कमी 8-9 किलोमीटर दूर आहे आणि तिथे सुंदर असं प्राचीन एक hanumanjiचं मंदिर आहे. तर आम्ही तिन्ही मित्र आमच्या टू व्हीलरने निघालो चांगापूर जायला. परतवाडा रोडनी आपल्याला ते मध्ये एक फाटा लागतो, तिथून आपण चांगापूरसाठी जातो. आणि चांगापूरला जास्त काही दूर नाही आणि एक रमणीय असं ठिकाण आहे. चांगापूरला गेलं की सुरुवातीला जसं एक प्रवेशद्वार लागते, त्या प्रवेशद्वाराला पाशीच एक दुसरं एक कोणत्या तरी महाराजाचं मंदिर आहे. तिथे आम्ही ॲक्च्युली अंदर गेलो नाही, बट ते दुरूनच पाहिलं आणि तिथून आम्ही सरळ चांगापूरला एंटर केलं. चांगापूरला एंटर केल्या केल्या आजूबाजूला निसर्गरम्य असं वातावरण आहे, मस्त झाडं वगैरे आहे. आणि हे चांगापूरचं प्रवेशद्वार आपण इथनं एंटर केलं की दोन बाजूला दोन देवांच्या मूर्त्या असते आणि अंदर एक सुंदर असा वाडा टाईप आणि बस पुरातन आहे एकदम. आणि इथे बालाजीची मूर्तीसोबत एक hanumanjiचं सुंदर असं स्वरूपसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि बालाजीची एक मूर्ती. आणि तिथनं आपण बाहेर गेलो की बाहेरच्या साईडला आपल्याला सुंदर असा एक प्राचीन आर्किटेक्टचा एक नमुना पाहायला भेटते की बाबा जुन्या काळात पण कसं आर्किटेक्चर होतं. आणि हे बघायला जरी बिल्डिंग नसली तरी या बिल्डिंगच्या अंदर एक विहीर आहे. तिथे विहीर पण मी तुम्हाला दाखवतो. तर हा याचा रस्ता, आपण इथनं सरळ गेलं की आपल्याला तिथे एक जाळ्या लागलेल्या दिसतात. तिथे जर आपण बघितलं तर त्याच्या अंदर विहीर आहे आणि त्या विहिरीच्या अंदरसुद्धा आपल्याला खोल्यासारखं काहीतरी दिसतंय, जसं खोल्या वगैरे आहे आणि त्यामध्ये असं फिरता वगैरे येते आणि पायऱ्यांनी खाली उतरता येते. त्याच विहिरीच्या थोडं समोर गेलं की तिथे शंकरजीचं एक छोटंसं असं मंदिर आहे, जिथे लहान छोटीशी शंकरजीची मूर्ती वगैरे आहे आणि त्या मूर्तीसोबतच पिंडसुद्धा आहे. आणि मी तिथलं दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. आता हे जर बघितलं तर अमरावतीपासून अगदी जवळ आहे आणि सबस्क्राईब करा.